आध्यात्मिक केंद्र दिंडोरी gurumauli aanasaheb मोरे आजच्या राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण त्यांनी करावं असं मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
आत्ताच मोगल सरांची सूचना आहे, त्यांना सर्वांतर्फे मी अनुमोदन देत आहे.
श्री स्वामी समर्थ maharaj की जय.
भारत माता की जय.
एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
गण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ हाथ नीचे.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हम. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आने वाला, आने वाला, को हंसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. ज्ञान न भले ही जाए, ईश्वर घर करके दिखलाए, होवे पण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
ऊंचा रहे हमारा, ऊंचा रहे हमारा, ऊंचा रहे हमारा.
एक साथ राज्यगीत सुरू कर.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. नभा राष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
भारत माता की भारत माता की.
जय जय.
स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा छत्रपती शिवाजी maharaj की, छत्रपती शिवाजी maharaj की.
विजय असो, विजय असो. जय जय.
एक साथ विश्राम. घ्या माईक.
श्री स्वामी समर्थ. आपण सर्वजण या पंधरा ऑगस्टच्या राष्ट्रीय उत्सवासाठी इथे जमलेला आहात. आत्ताच आपण भारताचे आध्यात्मिक राष्ट्रीय कृषी संत परमपूज्य गुरुमाऊलींच्या शुभ हस्ते या ठिकाणी या ठिकाणी ध्वजारोहण केलं. या पवित्र ध्वजाला वंदन करत असताना आपल्या मनामध्ये अनेक भावना होत्या.
ज्यांनी ज्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी अनेक लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. अनेकांनी आपल्या विचारांचं विचारांनी या स्वातंत्र्याप्रती सगळ्यांना प्रवृत्त केलेलं आहे. त्यामध्ये अनेक जवान आपले धारातीर्थी पडले. या सगळ्यानंतर आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. सत्याहत्तर वर्ष आपण पूर्ण केली आणि आता अठ्ठ्याहत्तराव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. हा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण अतिशय उत्साहाने या ठिकाणी संपन्न केला. खरं म्हणजे या ध्वजाला जेव्हा आपण वंदन करतो तेव्हा ध्वजाकडे बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये अनेक भाव निर्माण होतात. अर्थातच या ध्वजाची निर्मिती देखील त्याच भावनांनी भरलेली आहे. जो वरचा केशरी गडद रंग आहे तो धैर्य दाखवतो, मधला जो पांढरा स्वच्छ रंग आहे तो त्याग, समर्पण आणि शांती दाखवतो आणि खालचा जो हिरवा गडद रंग आहे तो धैर्य दाखवून शौर्य आणि त्याचबरोबर विजयाचं प्रतीक दाखवतो. मधलं जे अशोक चक्र आहे ते अतिशय विशाल आहे, मोठं आहे, सागराप्रमाणे विशाल आहे. सगळ्यांना सामावून घेण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे निसर्गाशी एक वेगळं नातं आपण निर्माण केलेलं आहे आणि त्याचबरोबर या चक्राचा अर्थ एक धार्मिक आहे, धार्मिक विशालता. सगळ्यांनी एकमेकाला स्वीकारलेलं आहे. अनेक धर्म, अनेक जाती, अनेक पंथ, आपण सर्वजण एक दिलाने या ठिकाणी राहतो आणि या भारत मातेचे गुणगान करतो. हे सगळं करत असताना निश्चितपणे हा संपूर्ण भारतीय इतिहास जर आपण बघितला तर तो उत्तम विचारांनी आणि त्याचप्रमाणे उत्तम आचारांनी भरलेला आहे. तर हे उत्तम विचार, उत्तम आचार आणि त्याचप्रमाणे उत्तम वागणूक आणि त्याहीपेक्षा उच्च अशी माणुसकी आपणा सर्वांमध्ये जागृत करण्याचं काम हे अध्यात्मशक्तीने केलेलं आहे. आज आपण या प्रांगणामध्ये हा जो उत्सव संपन्न करतो आहोत, गेल्या अनेक वर्षापासून आपण हा उत्सव संपन्न करतो. परमपूज्य गुरुमाऊलींचं कार्य आणि त्यांनी आपल्याला दिलेली शिकवण केवळ पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला आम्ही नुसतं झेंडावंदन करतो असं नाही, तर प्रत्येक दिवस आम्ही आमच्या भारत मातेसाठी जगतो आणि भारत मातेला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आम्ही हे सर्व करतो आहोत. त्यामुळे या आध्यात्मिक प्रांगणामध्ये अशा उत्सवाला उपस्थित राहणं हे आपलं परमभाग्य आहे.
या पवित्र ध्वजाला वंदन करत असताना अंतरंगामध्ये आपला जो भाव आहे त्यामध्ये त्याग हा सर्वात महत्त्वाचा भाव आहे, समर्पण हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांच्याप्रती नितांत आदर आहे आणि हे आध्यात्मिक विचारातून आपण संपन्न करत आहोत हे विशेष आहे. त्यामुळे जगाला आपल्याला संदेश द्यायचा आहे, जगाला बरोबर घेऊन चालायचं आहे, हीच आपली भावना आहे. आणि मला वाटतं ही भावना घेऊन जर आपण परत एकदा नव्या जोमाने कामाला लागलो तर निश्चितपणे आध्यात्मिक विचार आणि शौर्य, स्थैर्य आणि समानता या सगळ्या गुणांबरोबर आपल्याला काम करता येईल. असो, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आपल्याला घोषणा द्यायच्या आहेत. धर्म की जय हो, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में प्राणियों में राष्ट्र का राष्ट्र का श्री स्वामी समर्थ. आपण प्रार्थना घेणार आहोत. गुरुर् बोलायचं आहे विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त श्री trimbakeshwar maharaj की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ gurumauli की जय. माता की जय. उदय महाकाली महासरस्वती महासरस्वती राज राजेश्वरी ऐसा है. श्री अम्बा माता की, श्री अम्बा माता की जय. श्री अम्बा माता की जय. माता की जय.